खाली तुडवण्याची वस्तू आहे, याला कधीच डोक्यावर बसू देऊ नका. सगळ्यांना पायाखाली तुडवा, कारण सत्ता आपलीच आली पाहिजे. हा, पण आता तुमचं नावच वाकडे आहे ना, तेव्हा वाकड्यात शिराच. आणि एक गोष्ट आपल्या डोक्यात टाकून घ्या की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन उमेदवार असे आहे की साल्यांच्या घरी संडास आहे, पण तुमच्या हातात बरंच काही आहे वाकडे साहेब. नाही म्हणजे तुम्ही त्या दोन उमेदवाराला त्यांच्या घरी शौचालय असल्याचा दाखलाच देऊ नका.
जगन भाऊ, असं कसं करता येईल? अहो, माझी नोकरी धोक्यात येईल ना.
नोकरी धोक्यात आहे?
मग
मग मी कशासाठी आहे? अहो मी देतो ना आयडिया, आयडियाचं भंडार आहे इथे, भंडार.
वा.
नाही म्हणजे तुम्ही असं करा ना की त्यांचा तो अर्ज वगैरे काय आहे ते सगळं जमा करा.
हा हा,
नाही तो अर्ज जमा करून त्या सगळ्यांना तुमच्या अवतीभोवती चक्र मारू द्या. हो, इकडून तिकडे, तिकडून इकडे फिरू द्या. आणि चला ऐन वेळेस तुमची तब्येत खराब झाली म्हणून गावी निघून जा.
अटॅक, अँजिओप्लास्टी, जबरदस्त आयडिया. असं करतोय मी.
आहे ना आयडिया आहे ना आपल्या या खोपडे.
चालेल चालेल. आहे आहे.
मग असंच करा, असंच करा, पण ही निवडणूक आपल्याला जिंकलीच पाहिजे. नाही ही निवडणूक जिंकली तरच आपली सत्ता येईल, एक हाती सत्ता.
तुमची सत्ता म्हणजे आमची सत्ता. आपण दोघं भाऊ भाऊ मिळून या गावाला खाऊ. अरे रे रे रे,
आता काय झालं, अटॅक वगैरे आताच आला?
नाही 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 नाही, विस्तार अधिकारी येणार आहेत ग्रामपंचायतीमध्ये, त्याच्यामुळे मला गेलं पाहिजे.
अरे विस्तार, अरे बरोबर आहे, बरोबर.
कारण कसं आहे की म्हणजे आता वरिष्ठ माणसं आल्यानंतर कनिष्ठ माणसांनी ताबडतोब गेलं पाहिजे ना
नाही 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 नाही, पटापट गेलं पाहिजे. निघा तुम्ही, मला सुद्धा काम आहे, निघा.
पळा. हो हो हो, चालेल.
हो या वाकडे साहेब, या नंतर बोलू. विस्तार अधिकारी
हो, विस्तार अधिकारी इथं विस्तारच होईना माझा.
कळलं कळलं तुमचा विस्तार कसा होत नाही ते मी बघतो. आयडिया
यो विस्तार अधिकारी.
सुद्धा एवढ्या झपाट्यानं बोटीवर ताव मारत नाही, तेवढ्या झपाट्याने पैशांवर ताव मारून गेलाय भडवा. काही हरकत नाही वाकडे. अरे पण तुला माहिती नाही की या जगातला सगळ्यात वाकडा माणूस तर तुझ्या समोर उभा होता. जगन नव्हे, जगन भाऊ. साला हात अडकला जाड्यात, पण आता घर की बिल्ली तिला कसं अडकवायचं? पण ती तर आपल्या पायाखाली आधीच दबलेली आहे.
दाबा, जो दबतो त्याला आणखीन दाबा. राजकारणात कोणीही कुणाचा बाप नाही, कोणी कुणाची बायको नाही आणि कोणी कुणाचा नवरा नाही. अनिता, रागात खूप छान दिसतेस तू. ए अनिता, ये ये ये, एवढा वेळ लावतेस, ये ये. अरे वा.
मला पटायला लागली. अरे तू तर दुतोंड्या साप निघालास. हा, मला धोका देऊन तू विरोधी गटात सामील झालास.
मामा कसं आहे, गरीबाले गत नाही आणि पुढचं मला माहित नाही. हेच काम एखाद्या दुसऱ्या पार्टीच्या माणसानं केलं असतं तर त्याचं कौतुक केलं असतं तुम्ही. सायाचा आम्ही गरीब माणसं पडलो, कुणी यावं अंगावर पाय द्यावा अशी अवस्था. काय बोलायचं त्या?
ठीक आहे ना, आता मी तुला काय बोलणार नाही. आता तुझं काम तू कर आणि माझं काम मी करतो, बस.
नाही नाही, मला काय वाटतं मामा, समजा जर जगन भाऊच्या गटानं अर्ध्या सीटा वाटून घेतल्या, तुमच्या गटानं अर्ध्या सीटा वाटून घेतल्या, अनिताबाईले सरपंच केलं, तुमच्या गटाचा उपसरपंच झाला, कसा राहील माहोल?
तुझा वाड्या धंदा आहे ना वाड्याचा, तोच कर, समजला काय? विनाकारण राजकारण पडू नकोस. हा,
तुम्हाला सांगायला गेलो एक मार कसं राहतं, पटलं तर की क्रॅशिंग नाही तर वाचल्यास. आणि कसं आहे, माया बायकोले मी उभं केलं नाही मामा, ती त्या जगन भाऊच्या बायकोची लहानपणीची मैत्र होय, त्यांचं काय आपापसात ठरलं मला मालूमच नाही.
मला एक सांग, अरे तिला मी सीट दिली असती, त्यात काय मोठी गोष्ट आहे?
कसं आहे मामा, मी कामात व्यस्त राहणारा माणूस आहे, कास्तकाराचे नांगर वखर बंड्या मोप काम राहत माझ्याकडे.
म्हणजे तू तिला उभं केलं नाहीस,
बायको नाही, मा काही संबंध नाही, मला तिने घरी येऊन सांगितलं.
मग कशाला प्रचारात फिरतोस तू? अरे सराईतपणे खोटं बोलायला लागलास तू, समजलंस काय?
भले सांगा मामा, आता आपली बायको निवडणुकीला उभी राहिल्यावर प्रचार करीत नाही तर का दुसऱ्याच्या बायकाचे प्रचार करायचे माणसानं, याले काय अर्थ आहे?
नाही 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 नाही, ते मला काय सांगू नकोस. खोटं बोलून लोकांना फसवलं याला राजकारण म्हणत नाही, समजलं काय? तर लोकांच्या भल्यासाठी आणि गावाच्या हितासाठी अहोरात्र झटणं याला राजकारण म्हणतात, समजलं का?
कोणत्या 1857च्या गोष्टी सांगू राहिले मामा? आता सायाचा नगरसेवक निवडून येतो सायकलीवर, आणि जसा का निवडून आला दोन मजली घरच बांधतो, चार गाड्या तर समोरच राहते त्याच्या. आता काय लोकांच्या हितासाठी जनता पडून राहिली राजकारण्यापायी.
अरे आजही अनेक अशी चांगली माणसं आहेत, समजलं का, की जे लोकांच्या हितात झटतात. सगळे का ते जगण्यासारखे नाही, उभी सोसायटी विकून खाणार आहे, स्वार्थी भ्रष्टाचारी.
नाही नाही, मले मालूम आहे जगण्याचं फार बरं नाहीये गावात, त्याची प्रतिमा जगण्याची फार चांगली नाहीये. शेवटी कसं आहे, जगण्या हा माणूस तसा भ्रष्टाचारी आहे, मला ते मान्य आहे, पण जगण्याचं कसं आहे, मले एक तुम्हाला सांगायचं, आता ह्या जगण्या आता जगन भाऊ, <laughs> जगन भाऊनी पुष्पगुच्छ आणला एवढा काय साठी मला तुम्हाला काय आला द्यायचा? <laughs> बरं आता तुम्ही दोघं बोलत बसा, मी येतो. हो.
वा मामांजी वा, काय शब्द सुमनांनी आमचं स्वागत केलं. अरे तुमच्यासाठी पुष्पगुच्छ आणला होता, तो सुद्धा हार नामे घेऊन गेला. पण जाऊ द्या, जाऊ द्या, आशीर्वाद द्या. निवडणूक जवळ आली, आशीर्वाद द्या मोठ्या मनाने.
आयुष्यमान भव, सुखी राहा.
अरे रे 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 मामांजी, अहो काय आशीर्वाद देताय. अहो नाही म्हणजे राजकारणातले भीष्म पितामह तुम्ही, आणि भीष्म पितामहानी नुसतं आयुष्यमान भव. अरे हो आयुष्यमान भव तर मी आहेच, मला आता विजयश्रीचा आशीर्वाद द्या मामांजी, विजयश्री.
विजय श्रीचा आशीर्वाद त्या परमेश्वराला माग, समजलं का? या जनता जनार्दनाला माग. मी काय देणार नाही, माझी ती पात्रता पण नाही, समजलं?
अहो असं म्हणू नका मामांजी. अहो काय बोलताय तुम्ही? गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. अहो तुमचं बोट धरून आम्ही असं राजकारणात चालत चालत आलो आणि तुमची पात्रता नाही <laughs> असं कसं म्हणताय? अहो तुम्ही आमचे गुरु आहात, मोठ्या मनाने आशीर्वाद द्या.
नाही नाही नाही, गुरु आहे तुझा मी. अरे चांगली गुरु दशा दिली मला तू. हा, माझ्या डोक्यावर चढण्याची पूर्ण तयारी केलीस.
अरे मग काय तुम्हाला त्या एकलव्यासारखा अंगठा कापून देऊ? विसरते कलयुग आहे मामांजी, कलयुग. पण तरी तरी तुम्ही राजकारणातून आता संन्यास घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
असं काय, मी संन्यास घ्यायला वाटते ना? एक काम कर, अरे या निवडणुकीमध्ये माझ्या गटाचा पूर्ण पराभव कर.
काय ना
हा, आणि मी तो पराभव मान्य करून मी राजकारण सोडून देईन.
मामांजी, तुम्ही या जगनला नाही, जगन भाऊला चॅलेंज करताय. या जगन भाऊला चॅलेंज. अहो कशाला कशाला आपल्या आपल्या मस्तकाचा, पायाचा, मनाचा तीळ पापड करताय. अरे ती साली बोकडे बाई, तिला सरपंच करायचा एवढा आटापिटा करताय ना तुम्ही. कोण लागते, कोण कोण लागते ती बोकडे बाई तुमची?
बोकडे बाई, अरे बोकडे बाई माझी सरी कोण लागत नसेल ना तरी पण ती मात्र माझ्या एका निष्ठावान कार्यकर्त्याची पत्नी आहे. तिला निवडून आणणे, तिला सरपंच पदासाठी निवडून आणणे हे माझं कर्तव्य आहे.
मामांजी सोडा. अहो एकनिष्ठ कुणीही कुणाची नाहीये आता. नाही म्हणजे पक्षश्रेष्ठी सोबत एकनिष्ठपणा कुणीही कुणीही ठेवत नाही. कर्तृत्व, नेतृत्व हे सगळं कुठेच बघायला मिळत नाही. नाही 80% समाजकारण आणि 20% राजकारण. अरे हात लाथ मारतो मी, लाथ मारतो अशा समाजकारणावर. हे बघा, मी तुमच्याशी तडजोड करायला आलेलो आहे. तडजोड नाही, पर्या बोलाना मान्य करा, नाहीतर त्या बोकडे बाईला विकत घ्यावं लागेल.
जगनराव, एक लक्षात घे, माझे कुठलेही कार्यकर्ते विकाऊ नाही, समजलंस काय? आणि तू प्रयत्न कर. अरे मला विश्वास आहे माझा कुठलाही कार्यकर्ता विकला जाणार नाही.
साला साला या म्हाताऱ्याला कसं समजून सांगू? अहो कशाला पाहिजे, कशाला पाहिजे त्या चोराच्या घरी उसाच्या गाड्या? मामांजी तुम्हाला कळत नाही का? अहो तिकडे तिकडे 200, 400, 500 रुपयाला तुमची मताशी विकल्या जात आहे. चला एक पौवा खंबा याच्यामध्ये तुमची मताशी डब्यात पडतायत. अहो त्या मतांवर, त्या दारूंवर, त्या खंब्यांवर पैसे वाया घालवण्यापेक्षा तुम्ही घ्या ना, तुम्ही घ्या, कारण तुम्ही आमचे गुरु. हवं तर ही गुरु दक्षिणा समजा. किती हवंय? 2 लाख, 4 लाख बोला ना.
तुझे पैसे खिशात ठेव, लक्षात ठेव, मी विकणारा माणूस नाही, समजला का? अभिमानी माणूस आहे. हा, हे पैशाची धमकी इतरांना दाखव तू.
स्वाभिमानी सवा म्हातारा ब्रह्मास्त्र, चला ब्रह्मास्त्र. मामांजी, बाबांजी खूप कष्टानं उभं केलं हो हे सगळं. तुम्ही म्हणत असाल तर सगळं सोडून देईल, पण या निवडणुकीत माझी साथ द्या. कारण मी कबूल करतो, प्रामाणिकपणे कबूल करतो की या निवडणुकीत मी हरणार आहे. तुम्ही अनिताच्या डोक्यावर हात ठेवा, एवढेच आशीर्वाद द्या, एवढेच आशीर्वाद द्या.
जगनराव, तुझ्या पत्नीशी माझं कुठलंही वैर नाही, तुला खरं सांगतोय मी.
हा अगदी बरोबर,
आणि ही चांगली मुलगी आहे, सरपंच पदासाठी लायक उमेदवार आहे,
तेच तर म्हणतो मी.
पण तू मात्र तिला रबर स्टॅम्प म्हणून ठेवशील. अरे तिच्या खांद्यावरती बंदूक ठेवून तू या संपूर्ण गावाचा सत्यानाश करशील. अरे तो शेपटच दाखलाय, लक्षात घे. हे पैशाची धमकी इतरांना दाखव, पैशाचा ग्रुप इतरांना दाखव. जा जा.